नमस्कार. प्रेमाच्या त्रिकोण कैचीत अडकलेल्या जीवाने नंदिनीबरोबर आता नवीन सुरुवात करण्यासाठी पहिलं पाऊल टाकायचा निर्णय घेतलेला असतो. त्यासाठी तो नंदिनीसाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करत असतो. अशातच आता तो स्वतःशी बोलत असतो, माझी बायको तर आता नंदिनी आहेच, पण तरीही मला तिला नेमकं काय आवडतं याबद्दल काहीच माहिती नाहीये. अशा नवऱ्यांच्या लिस्टमध्ये मला माझं नाव ॲड करून नाही घ्यायचं आहे. मला तर आता जाणून घ्यावंच लागेल की नंदिनीला नेमकं काय काय आवडतं. आणि अशातच आता कोण बरं सांगेल मला नंदिनीला काय काय आवडतं? नंदिनीला मी विचारूच शकतो, पण तिला विचारून सरप्राईज प्लॅन करणं यात काही मजा नाही. त्यापेक्षा मी काव्यालाच नाही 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 काव्याला कसा कॉल करू, काव्याला नाही करू शकत, असं बोलून आता जीवा जागच्या जागी थांबतो आणि मग तो स्वतःशी बोलत असतो. नंदिनी तर जगातल्या प्रत्येक मुलीपेक्षा जरा वेगळीच वाटते मला, कारण तिचं वागणं, बोलणं, दुसऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि स्वतःसाठी काही न करणं, स्वतःसाठी काही फायद्याचं न बघणं, सतत दुसऱ्याबद्दल विचार करणं, अशा व्यक्तींना तर आपण काहीही दिलं, काहीही सरप्राईज प्लॅन केलं तर निश्चितच आवडू शकतं. असा विचार करून आता जीवाने थेट नंदिनीसाठी एक सरप्राईज प्लॅन करण्याचं फायनली ठरवलेलं असतं. आणि अशाच आता गडबडीमध्ये जीवा घरातून बाहेर पडत असतो आणि नेमका तो आता घरातून बाहेर पडलेला आहे आणि तेवढ्यात नंदिनी इकडे आता जीवाचा विचार करत असते. जीवा सकाळचे बाहेर गेले आहेत, अजूनही घरी आलेले नाही आहेत. जीवांचं काय चाललंय, एक कॉलही ते उचलत नाहीयेत. इकडे आता जीवा नंदिनीचा येणारा फोनसुद्धा उचलत नसतो, कारण नंदिनीला त्याला सरप्राईज द्यायचं असतं. त्यासाठी आता तो नंदिनीपासून काही लपवत असतो. अशातच आता जवळजवळ दोन तास उलटून गेलेले असतात आणि शेवटी जीवा भला मोठा बॉक्स घेऊन घरात येतो. घरात आल्यावर तो अलगदच बघतो हॉलमध्ये कोणीच नाहीये. बरं झालं, कोणाच्या लक्षात येणार नाही मी काहीतरी आणलंय. आणि लगेचच आता तो थेट अलगदच बेडरूममध्ये बॉक्स घेऊन शिरलेला असतो. त्याच वेळेला समोर असणाऱ्या नंदिनीने एवढा भला मोठा बॉक्स आतमध्ये येताना पाहिलेला असतो आणि नंदिनी बोलू लागते, ओ जीवा जीवा काय आहे काय याच्यात? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, काय ग हे, तुला काय प्रॉब्लेम आहे, मी जर एवढा मोठा बॉक्स आतमध्ये आणतोय तर? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, जीवा मला कसला प्रॉब्लेम असणार आहे, अहो पण उत्सुकतेपोटी विचारते, नक्की यात आहे काय आणि एवढ्या घाईघाईने आत घेऊन येताय, तुम्हाला भीती वाटते का कोणी पाहिल म्हणून? त्यावर आता जीवा म्हणत असतो, नाही नाही कसली भीती. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, थांबा. आणि मग नंदिनीने अलगदच बेडरूम बाहेर वाकून हॉलमध्ये कोणी आहे का याचा अंदाज घेतलेला असतो आणि मग नंदिनी म्हणत असते, बघा हॉलमध्ये कोणीच नाहीये, म्हणूनच तुम्ही तर फटाफट आतमध्ये आणलात ना, याचा अर्थ कोणाला काहीच कळू नये. सांगा ना, सांगा ना यात काय आहे. त्यावर आता जीवा म्हणत असतो, नंदिनी थांब ना जरा, काहीतरी सरप्राईज सुद्धा असू शकतं ना. आणि अशातच आपण पाहतोय नंदिनी म्हणत असते, अरे वा सरप्राईज. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो मी माझ्या बायकोसाठी सरप्राईज प्लॅन केलंय. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, अहो तुम्ही सरप्राईज प्लॅन करताय तेही तुमच्या बायकोसाठी. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो मी माझ्या बायकोसाठी सरप्राईज प्लॅन करतोय, तर काहीतरी मोठं ह असायलाच पाहिजे ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो जीवा जरा माझ्याकडे बघा, आता आपल्याला एकत्र राहून साधारण तीन महिने तर झालेच आहेत ना, थोडंफार तरी मला ओळखायला लागलाच असाल ना तुम्ही. अहो मी नंदिनी आहे, नंदिनी, काव्या नाही. काव्याला भले मोठे गिफ्ट आवडतात, तुम्ही काव्यासाठी तर नाही आणलं ना. असं म्हटल्यावर आता जीवा थेट नंदिनीकडे रागात बघत असतो आणि लगेचच आता नंदिनीच्या ते लक्षात आलेलं असतं की हा आपण काहीतरी चुकीचं बोललो की काय. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, I am so sorry, मी फक्त म्हटलं काय ना, एवढी मोठी मोठी गिफ्ट्स काव्याला आवडतात, पण तुम्हाला काय झालं काव्याचं नाव घेतलं तर. आणि अशातच आता जीवा स्वतःशी बोलत असतो, अरे नंदिनीचं बरोबर आहे, नंदिनीने काव्याचं नाव तर असंच असंच घेतलंय, तर आपण एवढं हेडेक घ्यायची गरज नाहीये, नाहीतर उगाचच नंदिनीला संशय यायचा. आणि लगेचच आता जीवा बोलत असतो, काही नाही काही नाही, एखादा माणूस आता एवढ्या लगबगीने आपल्या माणसासाठी काहीतरी करतोय आणि ते माणूस उगाचच त्याची खिल्ली उडवतोय, मग त्या समोरच्या माणसाला कसं वाटेल? तसंच वाटलं मला. हे आता बोलून जवळजवळ जीवाने वेळ मारून न्यायचा प्रयत्न केलेला असतो. त्यावर नंदिनी म्हणत असते, काय हो जीवा, तुम्हाला एक सांगू का, हरकत नाही, तुम्ही एवढा मोठा बॉक्स आणलात, बघून छान वाटलं, पण तुम्हाला एक सांगू का, काहीही न आणता तुम्ही छोट्याशा एका वेगळ्याच कृतीने मला खुश करू शकला असतात किंवा अजूनही खुश करू शकता. बघा, विचार करा, तुमचं डोकं चाललं तर ठीक आहे. असं म्हणून जवळजवळ नंदिनीने जीवाला एक वेगळंच चॅलेंज दिलेलं असतं आणि आता हे चॅलेंज आपण ॲक्सेप्टच केलं पाहिजे असं आता जीवाला वाटत असतं. जीवा स्वतःशी बोलत असतो, वाह नंदिनी दिसते तशी नाहीये भाई, नंदिनी थोड्या वेगळ्याच लेवलची आहे. असं आता बोलून जीवा लगेचच नंदिनीला म्हणत असतो, जरा मॅडम एक्सप्लेन कराल का नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, ते मी का सांगू, ते तर तुमचं काम आहे ना, तुम्हाला ते परफेक्ट आलंच पाहिजे. काय ना, तुम्ही माझे मिस्टर आहात आणि कसं आहे, जरी आपण नवरा बायको असलो तरी आधी आपण एक मेल फिमेल आहोत, तर आपण आधी एकमेकांना तर आता चांगल्या प्रकारे ओळखतो. त्यात आपण नवरा बायको आणि आपण पहिल्यांदा याआधी एवढं चांगलं कधी बोललेलं मला तर आठवतच नाहीये. मग आपली इथून चांगली सुरुवात म्हणता येईल. येतंय का तुमच्या काही लक्षात? असं बोलून आता नंदिनीने आपले बांधलेले केस असे छान असे क्लिप काढून मोकळे केलेले असतात आणि ती आरशात पाहत असते. त्याच वेळेला आता जीवाकडे तिची पाठ असते आणि छान अशा पाठीवर तिचे ते रुळणारे केस पाहून जीवाला आता जरा वेगळीच लहर येते आणि जीवा आता नंदिनीच्या त्या सौंदर्याच्या खाणीत जणू हळूहळू बुडू लागलेला असतो. नंदिनी छान अशी आरशातून आता जीवाला पाहत असते आणि लगेचच आता जीवा नंदिनीला पाहताना एवढ्या खालपर्यंत रुतलेला असतो की आता हळूहळू तो नंदिनीच्या जवळ येतो. नंदिनीच्या जवळ आलेला जीवा आता नंदिनीच्या इतक्या जवळ असतो की नंदिनीचा श्वासोश्वास एकदम जोरजोरात सुरू झालेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय जीवाने अचानकपणे नंदिनीला आपल्या मिठीत घेतलेलं असतं आणि आता नंदिनीही आता रोखठोकपणे जीवाकडे पाहत असते. एका क्षणामध्ये जीवा नंदिनीच्या इतक्या जवळ आलेला असतो की आता नंदिनीला असं वाटत असतं की बाप रे बाप, खरंच आज काहीतरी वेगळंच अनुभव मला होतोय असं नंदिनीला वाटत असतं. आणि नेमकं आता जीवा बोलत असतो, काय मॅडम तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मला, असं बोलून आता नंदिनी म्हणत असते, काय कशाबद्दल प्रॉब्लेम? असं म्हटल्यावर आता जीवाने लगेचच आपले ओठ नंदिनीच्या गालावर टेकवलेले असतात. जीवाच्या ओठांचा स्पर्श नंदिनीच्या गालावर होताच नंदिनी चांगलीच शहारलेली असते. तिला तो सुखद अनुभव एकदम झंझारून टाकतो आणि ती एकदम सुखावते. नंदिनी लगेचच आता चांगली गोड लाजते. आता इथे जीवाने नंदिनीच्या गालावर गोड किस देत जणू संसाराची नवीन सुरुवात करण्याचं एक सरप्राईज दिलेलं दिसतंय. बाकी मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.